AWAZ कसमादेचा.
चांदवड तालुक्यातील राहुड घाटात पुन्हा भीषण अपघात झाला आहे. गुरुवार दिनांक 25 रोजी 12:30 वाजेच्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने जाणारा शेंगाणे भरलेला मालवाहतूक ट्रकचा तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पुढे असलेला आयशर ट्रकला जोरदार धडकला. या भीषण धडकेनंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या दुतर्फा पलटली. रस्त्यावर मालाची पोती विखुरल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी व टीमने घटनास्थळी दाखल होत मदत कार्य सुरू केले. जखमी चालक व सहकाऱ्यांना बाहेर काढून रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, मात्र वाहनांचे व मालाचे प्रचंड नुकसान झाले. मागील अपघाताला काही दिवस उलटत नाही तोवर पुन्हा हा अपघात घडल्याने नागरिकांमध्ये संताप दिसून आला. दिवसाला होणारे अपघात, गमावले जाणारे निष्पाप जीव आणि नुकसान याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. शासन आणि प्रशासन दोन्ही डोळे झाकून बसले आहेत का? प्रशासनाला नेहमीचे अपघात दिसत नाहीत का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित करत आहेत. राहुड घाटातील समस्या सर्वश्रुत असूनही शासन केवळ कागदोपत्री घोषणा करून वेळ मारून नेत आहे. हा वेळकाढूपणा म्हणजे लोकांच्या जीवनाशी थेट खेळ आहे. दरवेळी अपघात झाल्यानंतर मदतीचे आश्वासन आणि चौकशीच्या गप्पा, पण प्रत्यक्षात कोणतीही ठोस कामे होत नाहीत. हे किती दिवस चालणार? अजून किती जीव गमवावे लागणार? कोण लक्ष देणार की असंच चालणार? नागरिकांचा हा आक्रोश आता संतापात बदलला आहे. शासनाने तातडीने रस्त्याचे काम पूर्ण करावे, घाट सुरक्षित करावा, अन्यथा यापुढे होणाऱ्या अपघातांची थेट जबाबदारी शासनावर टाकून मोठे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा स्थानिकांनी दिला आहे.